कोल्हापूर: जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणावर इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांच्या प्रतिक्रिया. कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. छावा चित्रपटावर भूमिका मांडताना ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप करणारा फोन नागपुरातील डॉक्टर प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने केलाय. इंद्रजीत सावंतांनी सोशल मीडियावर कॉल रेकॉर्डिंग टाकून याची माहिती दिली होती. फोन करणाऱ्या व्यक्तीने सावंत यांना धमकी देताना मुख्यमंत्री फडणवीसांचं नाव घेत वक्तव्य केले आहेत. जिथं असाल तिथे येऊन ब्राह्मणांची ताकद दाखवू, तुम्ही कितीही मराठे एकत्र करा, असं म्हणत इंद्रजीत सावंतांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आला आहे.
चा विषयच येत नाही, कारण असल्या फोनवरून देणाऱ्या धमक्या या अशा अनेक येत असतात. आणि शिवाजी महाराजांचे मावळे हे औरंगजेबाला घाबरले नाहीत, अफजल खानाला घाबरले नाहीत. शाहू महाराजांना जो त्रास झाला, राजर्षी शाहू महाराजांना, ते कधी घाबरले नाहीत. त्यांचा खून करायचा 3 वेळा प्रयत्न झाला तरी. त्यामुळं या धमक्यांना काय मी घाबरणारा नाही. आणि या विषयावर मी स्वतः पोलिसांच्याकडं सुद्धा कुठलीही तक्रार करणार नाही आहे, कारण माझं संरक्षण करायला माझे मित्र, भाऊबंद आणि आम्ही स्वतः सक्षम आहोत.
खरं तर ते कोरटकर म्हणतात हा कॉल रेकॉर्डिंग माझा नाहीच आहे. हे सगळं कॉल रेकॉर्डिंग तुम्ही आता सोशल मीडियावर टाकले, नेमकं काय मग यामध्ये काय?
रात्री मला 12 वाजून 2 मिनिटानं पहिला व्हॉट्सअप कॉल आला आहे. व्हॉट्सअप कॉलला प्रोफाईल येते आहे. त्यानंतर
संपवतो, संपवतो.
लगेचच पुन्हा मला माझ्या मोबाईलवर फोन आले. पहिला फोन आला, काही आक्षेपार्ह वाटल्यामुळे मी तो रेकॉर्डिंगला टाकला, कारण माझे कायम रेकॉर्डिंग माझे फोन नसतात. तो मी फोन रेकॉर्ड केला, परत मी ठेवून दिला फोन, कारण मला वाटलं की हा माणूस शुद्धीत नाही आहे. परत दुसरा फोन आला आणि त्याला त्याच वेळेला मी स्वतः नावसुद्धा विचारलं. तुम्ही जर चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता. आणि समजा त्याचा नसेल तर त्यांनी समोर येऊन सांगायची गरज नाही ना, माझं नाही आणि हे नाही. आणि त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. शासनानं त्याच्यावर कुणाचा दुसऱ्या कुणाचा तर काय, मला काय मग वरनं परशुरामानं फोन केला का काय स्वर्गातनं की असं असं करतो म्हणून, कुणाचा तर असेलच ना फोन, त्याची चौकशी शासन करेल.
ठीक आहे.
खरं तर नंबर ज्यांचा आहे त्यांच्याबद्दल तक्रार देणं खरं तर अभिप्रेत आहे तुमच्याकडून, पण तसं तुम्ही
आत्ता आमचे सहकारी मराठा समाजाचे नेते दिलीप देसाई साहेब यांनी तासापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्याकडे मेलद्वारे याच्यावर तक्रार केलेली आहे. त्यामुळे मी स्वतः काही तक्रार करायचा विषय येत नाही.
ओके.
आणि हा माझ्या एकट्याचा विषय नाही, हा शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा विषय आहे असं मला वाटतं.
बूमवर झूम कर, ज्ञानेश्वर बूम कर, ज्ञानेश्वर
कारण माझ्याबद्दल काय बोललं हे मी कधीच बाहेर देत नसतो.
घे रे.
सोशल मीडियात सुद्धा टाकत नसतो कुणी काय बोललं किंवा धमकी दिली वगैरे. पण हे शिवाजी महाराजांच्याबद्दल होतं आणि एका विशिष्ट समूहातल्या काही लोकांच्या काय भावना आहेत ही सत्ता बदल झाल्यानंतर हे आणि शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या मनात काय विष आहे हे समजावं याच्यासाठी मी काल हे सोशल मीडियात टाकलं.
ज्ञानेश्वर नेमकं कुठल्या मुद्द्यांवरून त्यांनी तुमच्याशी अशा पद्धतीनं Call recording?
झालं की सांगितलं.
मी ते सगळंच जे काय रेकॉर्ड झालेलं आहे ते सगळंच मी दोन्ही कॉल एकत्र करून फेसबुकवर टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये ते मुद्दे इथं परत परत सांगण्यासारखे नाही आहेत असं मला वाटतं.